आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
भर पावसात आयुक्त शुभम गुप्ता यांनी केली शामरावनगरची पाहणी, लोकहित मंचच्या आंदोलनाला आले यश. सांगली शहरालगत असणाऱ्या शामरावनगर परिसरामध्ये नागरी समस्या मोठ्या प्रमाणात आहेत. लोकहित मंचाकडून वारंवार आंदोलने करून प्रशासनाला निदर्शनास आणून दिल्यानंतर आज सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी भर पावसात शामरावनगर भागाची पाहणी करून या परिसरात असणारे गटारी, मोकळ्या भूखंडावर साचलेलं पाणी याचा निचरा कशा पद्धतीने करता येईल याचे योग्य नियोजन आखून लवकरात लवकर पाणी निचरा करण्यासाठी अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. लोकहित मंच याच्या पाठपुराव्याला आज अखेर यश मिळाले आहे. लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्यासमोरच आयुक्तांनी अधिकाऱ्यांना सक्त सूचना दिल्या आहेत. तात्काळ मोकळ्या भूखंड आहेत त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी असे आदेश दिले आहेत. आयुक्तांनी आंदोलनाची दखल घेऊन पाहणी केल्याबद्दल लोकहित मंचाकडून त्यांचे स्वागत करण्यात आले.
पावसामुळे जे लोकांना त्रास होत आहे, जिथे जिथे आपल्याला गटार साफ करण्याची गरज आहे किंवा जिथे जिथे पाणी साचतोय, ते दोन काही प्रमाणात खाजगी जागेवर पण पाणी साचतोय, काही प्रमाणात शासकीय गटारी पण आहे जे आपल्याला स्वच्छ करण्याची गरज आहे. हे सगळी बाबीच्या प्रॉपरली जागेवर जाऊन तपासणी केलेली आहे आणि लोकप्रतिनिधीसुद्धा उपस्थित होते. तर त्याप्रमाणे सगळ्याची समस्या समजून संबंधित विभागांना तशी सूचना देण्यात आली आहे. मला वाटतं की पुढचे 4 ते 5 दिवसात ही सर्व कामगिरी आपण पूर्ण करून घेऊ आणि जास्तीत जास्त प्रमाणात महानगरपालिकेच्या वतीने लोकांना त्रास कमीत कमीत व्हायला पाहिजे आणि अजिबात व्हायलाच नको त्या प्रकारे आपण कारवाई करण्याचा प्रयत्न करतो.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.